मंचासमोरील स्वर्गीय दिबा पाटील साहेबांवर प्रेम असणारे आपण सर्व स्थानिक भूमिपुत्र, खास करून असं आता पुन्हा एकदा आठ तारखेचं मला वाटतं जाहीर झाल्याचं समजलं, परंतु अजून अधिकृतरित्या जाहीर झालेलं नाही. आणि मला वाटतं मी पोलिसांकडेही माहिती मागवली, परंतु त्यांचं म्हणणं का आठ दिवस अगोदर कमीत कमी आम्हाला तशा सूचना येतात, परंतु आत्तापर्यंत आजच्या तारखेपर्यंत तशा काही सूचना आलेल्या नाही. असो, परंतु आपण जसं मी मागेही म्हटलं, माझा उद्देश एवढाच होता की कुठल्याही परिस्थितीत राष्ट्रीय नेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव विमानतळाला लागावं, कारण जोपर्यंत मला वाटतं चंद्रसूर्य असेल तोपर्यंत विमानतळ असेल, दिबा पाटील साहेबांचं नाव असेल आणि सोबत आगरी कोळी समाजाचं पण नाव असेल, आणि उद्या येणारे आपल्या भावी पिढीला हेच एक आदर्श असेल की आमच्या पूर्वजांनी हे केलं, ज्यांचं नाव आज आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागलं, आम्ही देखील असं काहीतरी करायला पाहिजे. ह्या सगळ्या प्रेरणा यापासून मिळाव्यात, समाजातील तरुणांमध्ये एक वेगळा संदेश पोचावा म्हणून आपण हे सगळं करत आहोत. मागच्या वेळेस जेव्हा आपली रॅली झाली, रॅलीनंतर निलेश पाटील साहेबांचं माझं ठरलं की आपण या येत्या रविवारी म्हणजे मागच्या रविवारी आपण मिटिंग लावूया आणि सगळ्या चर्चा करून पुन्हा एकदा तयारी करूया. परंतु त्याच्या तीन दिवस अगोदर कृती समितीची एक मेसेज आला की या या दिवशी मला वाटतं गेल्या शनिवारी बैठक झाली. मलाही व्हॉट्सअपवर मेसेज मिळाला. मी व्हॉट्सअपला मेसेज मिळाल्यानंतर निलेश भाऊंना सांगितलं की आता आपण आपली मीटिंग थोडी लेट करूया, तर कृती समिती तेच काम करत आहे जे आपणही करतोय, म्हणून ती आम्ही मीटिंग मी पोस्टपॉन केली आणि शनिवारच्या मीटिंगला आम्ही सगळे पोचलो. पोचल्यानंतर ते बराच तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल, पण त्यात एक महत्त्वाचा निर्णय झाला की मुख्यमंत्री महोदयांना भेटून आणि त्यांच्याकडून पुढची दिशा म्हणजे नक्की विमानतळाचं नामांतर होईल नाही होईल, केंद्र सरकारकडे कुठं पंतप्रधान महोदय असतील, गृहमंत्री असतील, मंत्री महोदय असतील, यांच्यासोबत मीटिंग होईल काय होईल, अशा प्रकारची सगळी चर्चा करूया. त्यानंतर व्यासपीठावर सगळ्यांनी सांगितलं की नाही नाही मुख्यमंत्री महोदयांनी शब्द दिला तर चालेल का? मी बोलत चालेल, पण तो शब्द असा पाहिजे की कुठल्याही परिस्थितीत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांचंच नाव लागणार, दुसरं कुठलं लागणारच नाही, अशा शब्दात त्यांनी आम्हाला सांगावं. झालं. गणेश नाईक साहेबांना फोन लावला. संजू नाईक साहेब आम्हाला बोलले की दोनच दिवसात मी मिटिंग करून देतो. मी बोललो ठीक आहे. मी स्वतः उभा राहिलो. मी बोललो बघा, मी पहिलेही सांगितलं आहे त्या व्यासपीठावर जेवढे लोक होते त्यांच्या सगळ्यात कमी वयाचा मी होतो. त्याच्यामुळे मी बोललो मी आजही तुमच्यापेक्षा लहान आहे आणि मला तुमच्या नेतृत्व ही तुमचंही मान्य आहे. तुम्ही बोलले ना नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली जायचं, नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली जायचं मला मान्य आहे, पण मीटिंग चार दिवसात झाली पाहिजे. नाही बोलतो दोनच दिवसात. निलेश भाऊसुद्धा समोर होते. मी बोललो हरकत नाही. त्याच्यानंतर सोमवारी योगायोगाने मुख्यमंत्री महोदय ठाण्यातच होते, परंतु काय मेसेज आला नाही. कारण मी दशरथ पाटील साहेबांना सांगितलं होतं की तुम्ही आम्हा लोकांना मेसेज द्या बाबा ते मीटिंग लावलेलं आहे म्हणून. सोमवारी नाही लागली, मंगळवारी पूर्ण दिवस मुख्यमंत्री महोदय मंत्रालयात होते तरीही मीटिंग लागली नाही. बुधवारी ते मला वाटतं सोलापूर जिल्ह्यात होते, हरकत नाही. गुरुवारी पुन्हा मुख्यमंत्री महोदय नवी मुंबईतच होते, मग तरीसुद्धा मीटिंग लागली नाही. पण तरीसुद्धा मी नेहमीच कधीही लक्षात ठेवा, मी रिस्पेक्टली किंवा माझा प्रोटोकॉल चुकवत नाही. मी तरीसुद्धा दशरथ पाटील साहेबांना फोन केला, काका तुम्ही कुठं आहात? मी खारीगावला आहे. मी गेलो त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो, त्यांना सांगितलं की काका अशी अशी परिस्थिती आहे, आपल्याला सांगितलं होतं आपण मिटिंग घेऊ, पण आता योगायोगाने सोमवारी ठाण्यात होते, आज गुरुवार आहे, गुरुवारी आज नवी मुंबईत आहे, गेलेसुद्धा, पण आपली मिटिंग होत तर नक्की काय? मला फक्त एकच सांगा का यांनी वेळ घेतली नाही का यांना वेळ दिली नाही? मला एकच उत्तर द्या. काय बोलले नाही. नंतर मला बोलले का नाही नाही आता आपण एक काम करू, दसऱ्यानंतर रामशेठ ठाकूर साहेब बोलले दसऱ्यानंतर आपण बसू. तर मी बोललो ती वेळच नाही वा, आता तेवढी वेळ कुठं उरली, आता कधीही उद्घाटन होईल आणि तुम्ही जे सांगता त्या मला काय तुमच्या नेतृत्वाखाली पण मान्य आहे, पण असं तुम्ही वेळ वेळ काढाल किंवा असं सांगाल की दसऱ्यानंतर बघूया दोन चार दिवसात, तर शक्य कसं आहे? मग मी त्यांना सांगितलं एक काम करा काका, आता मला मान्य नाही, तुम्ही सगळ्या नेत्यांना सांगा. एक तर मी बोललो, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, मी सांगतो मीटिंगला मला गणेश नाईक साहेब पाहिजे होते, कारण जबाबदार व्यक्ती कोण आहे? गणेश नाईक साहेब आहे. प्रशांत ठाकूर साहेब हे आमदार आहेत, ते मीटिंगला पाहिजे होते.
आपण सगळेच माजी राहून आणि आम्ही दोघे होते विद्यमान, पण आम्ही विरोधी पक्षाचे. तर मी बोललो अरे असं काम नाही चालेल, एकदम स्पष्ट शब्दात बोललो. मग मी त्यांना सांगितलं का मी आम्ही मिटिंग लावतो, तुम्हीही सोबत या किंवा आपण दोघे मिळून मिटिंग लावूया, नेतृत्व तुम्ही करा, मी तुमच्या नेतृत्वाखाली काम करेन, पण मिटिंग क्विक लावणं गरजेचं आहे. त्या गोष्टीला त्यांची अनुमती नव्हती. मग मी बोललो ठीक आहे, आपण पुढं चालूया. कारण शेवटी हे सगळं सांगण्याचा उद्देश काय आहे, जसा सुशांत बोलला का ज्या दिवशी हे होईल कुठल्याही नेत्याचा फोटो किंवा झेंडा नको, आणि ते मलाही मान्य आहे. मी तर तुम्हाला तेव्हाही बोललो होतो की ज्यावेळेस मी समाजाच्या व्यासपीठावर असतो ना, मी फक्त समाजाचा असतो, हेही लक्षात ठेवा. मी इथून बाहेर गेलो, मा मी राजकीय नेतासुद्धा आहे. परवाची आमची डी पी डी सी बघितली असेल, ठाणे जिल्हा नियोजन समिती, एक एम एस I D सीचा अधिकारी सस्पेंड झाला, एक अधिकाऱ्याची स्टेमची एम डी होते, तत्काळ बदली झाली आणि ती ती सभा पूर्ण माझ्या दोन्ही प्रश्नांवर चालली. तो माझा राजकीय भाग आहे, मी तिथं माझं काम करेन. त्याच्यानंतर काल सांगतो, काल मला पत्रकार लोक सकाळी सकाळी आले, पकडले, मला बोलले तुम्ही स्टंट करता असे कपिल पाटलांचं म्हणणं आहे. मी बोला हरकत नाही, स्टंट समजा काही समजा, पण मला ते करणं गरजेचं वाटतं. आता ती शेवटची वेळ येऊन ठेपलेली आहे. नाही नाही बोलतो, ते बोलले ह्या काय हजार बाराशे दोन हजार गाड्या, मी बारा हजार गाड्या काढेन. तुम्ही माझी बाईट बघितली असेल. मी बोललो त्यांनी बारा हजार गाड्या काढाव्या, मला अभिमान वाटेल की माझ्या समाजाचा एक नेता पुन्हा एकदा जागा झाला, पुढं आला. आणि मी त्यांना सांगितलं तुम्ही स्पेशली लिहून ठेवा की त्यांनी ज्या दिवशी बारा हजार गाड्या घेऊन येतील मी त्यांच्या नेतृत्वाखाली त्या रॅलीत सहभागी असेल, सहभागी असेल. काय आणि हेही लक्षात ठेवा, मी आजही सांगतो, तुम्हाला मागेही बोललो, मी काय प्रोटोकॉल बिटोकॉल मानत नाही, तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, हे प्रोटोकॉल, हे खासदारपद, हे रुबाब हे कोणी दिलं हो? तुम्ही सगळ्यांनी दिलं ना, तुम्ही सगळ्यांनी दिलेलं आहे, तर तुमच्यासमोरच काय प्रोटोकॉल? आणि म्हणून त्यांना मी स्पष्ट सांगितलं. आता फक्त बघा, आता जी वेळ आलेली आहे, ठीक आहे, आपण गाड्यांची रॅली काढली, तो एक वेगळा भाग होता, परंतु आता आपल्याला लाखोच्या संख्येने जायचं आहे. बरं, वेळ खूप कमी आहे, सगळ्यात महत्त्वाचं तर वेळ कमी आहे. तर याच्यात आपण पहिले सगळे हे ठरवा की लोकांमध्ये जागृती कशी करायची, कारण कमीत कमी सात ते आठ दिवसात हे सगळं आपल्याला करायचं आहे. आणि आठ दिवसात एवढी जनजागृती करण्यासाठी मागच्या ह्याच्यात मी बघितलं, मी आजही सांगतो, व्यासपीठावरील आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, परंतु आपल्या समाजाचे जेवढे गायक होते, जेवढे यूट्यूबर्सवाले होते किंवा जे जे बघा ज्यांचं ज्यांचं ते क्लिप खूप व्हायरल होतात त्या सगळ्या लोकांनी बाईट दिली, सगळ्या लोकांनी की मी येतोय तुम्ही या. परंतु आता काहीतरी आपल्या एक अशी टॅगलाईन ठरवायला लागेल, तसं असं काहीतरी एक टॅगलाईन आपल्याला ठरवायला लागेल ज्याच्या याच्यातून लोकांमध्ये जनजागृती होईल. आणि बघा, मीडिया आपला कव्हरेज देत नाही, हरकत नाही, मीडियाने प्रत्येक न्यूजला आपली एक एक दोन दोन वेळा बातम्या दाखवल्या, तेवढंही खूप आहे. कारण तुम्ही फक्त एवढं आठवा, ज्यावेळेस राहुल गांधींनी ती पदयात्रा काढली होती, माहीत आहे ना, हजारोच्या संख्येने लोक असायचे. मीडियाला कुठं बातमी दिसायची? सोशल मीडिया आत्ता या तारखेत सोशल मीडिया एवढा पॉवरफुल आहे. तुमची मीडिया एक बातमी दिली, दिवसातून पाच बातम्या दिल्या, त्यावेळेस आपण टी व्हीवर असलो पाहिजे. परंतु सोशल मीडिया एवढी पॉवरफुल आहे तर तुमची हरेक बाईट असेल, हरेक क्लिप असेल, ही एक मिनिटात एक मिनिटात शंभर ग्रुप, हजार ग्रुप कव्हर कव्हर करतो. फक्त याच्यासाठी तुम्हाला सांगतो, जागृत लोकांमध्ये जागरूकता आणणं गरजेचं आहे. आणि ही लक्षात ठेवा, हे सगळं आपण जे करतो हे आपल्यासाठी पण समजा, आपल्या समाजासाठी समजा, आपल्या मुलाबाळांसाठी समजा आणि आपल्या भविष्यासाठी समजा. आणि हीच वेळ आहे जेव्हा ही लक्षात ठेवा, उद्या आपली पोरं आपले नातू पत्तू अभिमानाने सांगतील, हे विमानतळाचं नाव आहे ना, हे आमचं आहे, बरोबर आहे ना, हे आमच्या दिबा पाटील साहेबांचं नाव आहे. आणि ह्याच्यासाठी खूप आता नंदराज शेट्टी पण आमच्या सांगितलं, खरं म्हटलं तर तुमच्या जबाबदाऱ्या जास्त वाढतील, कारण तुम्ही जेवढे रायगड जिल्ह्यातील आहात. मी जसं निलेश भाऊंना सांगितलं, मी भिवंडीतून पब्लिक किती आणू शकतो, परंतु ट्रॅव्हलिंगचा प्रॉब्लेम असेल काय असेल तरी मी कमीत कमी वीस ते पंचवीस हजार लोक आणले भिवंडीतून, हा कमीत कमी सांगतो. तर त्या कारण बघा, हा मोर्चा लाखाचा निघाला. आणि ही लक्षात ठेवा, बोलणारे बोलतात हो, संघर्ष करून काय, मोर्चे करून काय, अरे संघर्ष करूनच देश स्वतंत्र झाला, संघर्ष करूनच मुंबई महाराष्ट्राला जोडली गेली, संघर्ष करून पाच हुतात्मे देऊनच दिबा पाटील साहेबांनी तो आंदोलन यशस्वी केला. हा सगळा संघर्षाचा वारसा आहे, लक्षात ठेवा. आणि हा वारसा कुठेही जा तुम्ही, आणि ही लक्षात ठेवा, मी कालही बघितलं, मुख्यमंत्री महोदयांची बाईट बघितली, ठीक आहे ना, त्यांनी निर्णय घेतला आहे, ठराव घेतला आहे, मला मान्य आहे, परंतु प्रत्येक वेळेस त्यांची बाईट तीच असतो की महाराष्ट्र शासनाने हा ठराव पाठवलेला आहे आणि केंद्र सरकार त्याबद्दल पॉझिटिव्हली विचार करत आहे. तर माझं म्हणणं आहे, विचार मंथन तीन वर्ष झाली, तीन वर्ष झालं ना आता विचारमंथन करायचं, आता सोडा ना, आता उद्घाटनाची वेळ आली का सगळेच नेते सांगतात की उद्घाटनाच्या वेळेस होईल, अगोदर काय करायची गरज आहे उद्घाटन, आता उद्घाटनाची वेळ येऊन ठेवली, अजून नोटिफिकेशन निघत नाही, तर मग वाट कधी बघायची. आणि हेही सांगतो, जर उद्या जरी असं पकडा ना आपल्याला सेलिब्रेशन किंवा हे ते विजयाचा जल्लोष हे सगळाच समाज करणार आहे, तुम्ही आम्ही सगळाच समाज करणार आहे, बरोबर आहे का नाही? त्याहीपेक्षा महत्त्वाचा तो दिवस सुवर्णाक्षराने लिहिला जाईल, आपल्या समाजाच्या दृष्टीने हा सुवर्णाक्षराने लिहिला जाईल. आणि म्हणून फक्त आता निलेश भाऊ एवढंच आहे, कमी वेळात जास्त काम करायचं आहे. आणि जेवढे व्यासपीठावरील सगळे मंडळी आहेत हे सगळे बुद्धिमान आहेत, सगळे पहिल्यापासून, कारण मी खासदार झाल्यापासून याच्यात थोडा सक्रिय झालो, खासदार नव्हतो तेव्हा सक्रिय नव्हतो, परंतु मी समाजाचे आंदोलन बऱ्यापैकी बघितले, सगळ्यांचे, साळवे साहेबांपासून सगळ्यांचे बघितलं. आणि म्हणून मी बोललो का असं कुठलंही सुशांत तुझा जो विषय होता ना त्याला अनुसरून बोललो का अशी कुठलीही दुर्दैवी गोष्ट होऊ नये की या याच्यात राजकारण येईल, आपण आणायचं पण नाही, चुकूनही नाही. आणि जसं मागे तुम्ही सांगितलं ना, ठीक आहे ना, काही गोष्टी जर असं आपल्याला त्या त्यावेळेस वाटलं की वरच्या लेवलने बोलायचं आहे तर मी काय वरच्या नेते मंडळीशी बोलू शकत नाही का? बोलू शकतो ना. आणि म्हणून बघा मी तेव्हाही ठोकून सांगितलं, मी त्या दिवशी सांगितलं की कुठल्या नेत्याला जर वाटत असेल की आपलंच नाव फायनल आहे, दुसरी चर्चाच नाही, तर मी तुम्हाला सिद्ध करून देतो दुसऱ्या नावांची चर्चा चालू आहे, मी सिद्ध करून देतो ना. एक तर नेता बोलला का माझ्यासमोर? आणि त्या दिवशी मी निलेश भाऊंना बोललो आपल्याला जायला लागेल, कारण आज फक्त मला रात्री व्हॉट्सअपवर मेसेज आले काहीतरी दाल में कुछ काला है, आपल्याला जायला लागेल. आणि व्यासपीठावर गेलो, बघितलं, तरीसुद्धा सांगतो, तरीसुद्धा त्या सगळ्या लोकांचे मी आभार मानले का उशिरा का होईना पण आपण सगळे एका व्यासपीठावर आलो, मी सगळ्यांचे आभार मानतो आणि सगळ्यांचे अभिनंदनही करतो का तुम्ही सगळे. आणि त्यांना तेही सांगितलं आपण सगळे एक मुठीने काम केलं तर शंभर टक्के आपण यशस्वी होऊ, काही प्रॉब्लेम नाही. आणि म्हणून आजच्या दिवशी पुरतं एवढं सांगेन सगळ्यांनाच, वेळ खूप कमी आहे, खूप काम करायचं आहे. आणि असं समजा का आयुष्यातील सगळ्यात मोठं काम करायचं, तर मला वाटत नाही याच्यापेक्षा मोठं आपण काय काम करणार असू. मी माझ्या सकट सांगतो, म्हणजे आयुष्यभर त्या नावाचा मलाही अभिमान वाटेल की मी त्या आंदोलनात होतो, यांनाही वाटेल आम्ही त्या आंदोलनात होतो. म्हणजे आयुष्यभर हे आपण आपल्या मुलांना, नातवंडा पतवंडांना आपण सगळ्यांना सांगू. आणि म्हणून जास्तीत जास्त संख्येने जर आठ तारीख असेल तर सहा तारीखच घ्यायला लागेल, आणि समजा आठ तारीख नसेल तर काय चुकलं, कारण काय आहे बघा, मोर्चा आज आपण सगळेच आहोत म्हणून मी बोलतो. मोर्चा जर कमीत कमी एक दीड लाख दोन लाख लोकांचा निघाला नाही तर आपली ताकदही कळणार नाही. आणि आपली ताकद दाखवायची असेल तर तेवढा मोर्चा पाहिजे, हे मी स्पष्ट सांगतो. त्याच्यामुळं तोही थोडा विचार करा, परंतु सध्या आपली सहा तारीख फायनल करूया, बरोबर आहे ना? सहा तारीख फायनल करूया.